सिटी न्यूज लाईव्ह, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
त्यानंतर ती घटना होऊन चार ते पाच दिवस झाले आहे, पण तरीही त्याच्यावरती काही पुरावा अजून काहीच नाही आहे, काही इम्प्रूव्हमेंट काही नाही आहे.
काही दिवसापूर्वी पश्चिम बंगाल या राज्यामध्ये एका ट्रेनी डॉक्टरवरती वैद्यकीय महाविद्यालयामध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचा त्या ठिकाणी निर्घृण तिची हत्या करण्यात आली. या घटनेच्या विरोधामध्ये देशामध्ये अनेक राज्यामध्ये त्या ठिकाणी प्रोटेस्ट मार्च काढण्यात येत आहे. आज आपण नांदेड येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मार्डचे जे मार्ड संघटना आहे त्यांच्या वतीने या ठिकाणी प्रोटेस्ट मार्चचे आयोजन करण्यात आले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी डॉक्टर अनिकेत वानखेडे हे आपल्यासोबत या ठिकाणी व्हाईस प्रेसिडेंट जुळलेले आहेत. एकंदरीत त्यांच्या मागण्या काय आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगणार सर?
नमस्कार. सर्वप्रथम कोलकाताला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आर जी मेडिकल कॉलेज येथे एक पल्मोनरी मेडिसिन डिपार्टमेंटची सेकंड इयरची एक रेसिडेंट होती. तिच्यासोबत तिच्या राहत्या वर्किंग जे प्लेस होती त्या प्लेसवर तिच्यासोबत अत्याचार झाला, बलात्कार झाला व त्याच्यामध्ये तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरामध्ये फोर्डा व फायमा नावाच्या आमच्या संघटनांनी पूर्ण ऑल इंडिया लेवलचा स्ट्राईक येथे घेण्यासाठी सर्वांना प्रवृत्त केलेलं आहे. त्या त्याचाच पाठिंबा देण्यासाठी सेंट्रल मार्ड ही जी महाराष्ट्राची सर्व वैद्यकीय रेसिडेंट डॉक्टर्सची संघटना आहे तिच्यामार्फत लोकल ज्या मार्ड्स आहेत त्यांच्या सर्वांच्या मार्फत आज आपण इथे हा एक स्ट्राईक करत आहोत. या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळे रेसिडेंट डॉक्टर्स जे आहेत, त्याच्यासोबत बी पी एम टी स्टुडंट्स आहेत, एम बी बी एसचे वैद्यकीय विद्यार्थी आहेत, जेवढे सगळे आहेत ते आज या ठिकाणी जमलेले आहेत. आमच्या यामागे प्रमुख मागण्या आहेत की सी बी आयद्वारे या ही जी घटना घडलेली आहे याचा एक निष्पक्ष असा एक तपास करण्यात यावा. जे काही महाराष्ट्रातले किंवा देशभरातले सर्व काही मेडिकल कॉलेजेस आहेत किंवा ज्या काही संस्था आहेत तर त्याच्यामध्ये C C T V camera अंतर्गत पूर्ण हा कॅम्पस कव्हर केला पूर्णचा पूर्ण कव्हर केला जावा. त्याचसोबत सुरक्षा रक्षकांची वाढ करावी. जर आम्ही आमच्या वर्किंग प्लेसमध्ये सेफ नसू तर आम्ही काम करू शकत नाही. प्रत्येकाचा जीव हा महत्त्वाचा असतो. जी घटना वै पश्चिम बंगालमध्ये घडली ती घटना कुठल्याही महाराष्ट्राच्या कॉलेजमध्ये घडू शकते. तर ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आम्ही सॅटिस्फाईड नाही आहोत, कारण ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी जी सेमिनार हॉल होती त्याच हॉलला त्यांनी रिनोव्हेशनसाठी आता कन्स्ट्रक्शन तिथे पूर्ण सॅम्पल सॅम्पलचं टॅम्परिंग करण्याचं काम तिथे सुरू केलेलं आहे. व्हेरियस खूप ठिकाणचे व्हिडिओ येऊन राहिले आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला क्लिअर कट दिसतं आहे की त्यांनी सॅम्पलसोबत टॅम्परिंग केलेली आहे. पीडितेचा जे काही शव होतं ते दोन दिवसामध्ये त्यांनी त्याला अग्नी देण्याचं काम केलेलं आहे, त्याला बर्न केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलेही एव्हिडन्स राहू नये अशा प्रकारचं काम तिथे केलं जात आहे. त्याचबरोबर जी सेमिनार हॉल आहे ज्याच्यामध्ये ही सगळी घटना घडली त्या सेमिनार हॉलचं रिकन्स्ट्रक्शन त्यांनी सुरू केलेलं आहे, जे मागच्या इतक्या वर्षापासून पेंडिंग होतं त्या ठिकाणी आता रिकन्स्ट्रक्शन होत आहे. तर हे सगळे पुरावे लपवण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी आता आपले जे वैद्यकीय विद्या महाविद्यालयाचे जे डीन सर आहेत किंवा आपला जो स्टाफ आहे त्यांनी याबाबत सिक्युरिटी काउन्सिलची एक मीटिंग झालेली आहे आज आमची. त्याच्यामध्ये पूर्ण आपला जो कॅम्पस आहे त्याच्यामध्ये जेवढे काही सिक्युरिटी रिलेटेड जे आपण शकतो त्याचा एक पूर्ण त्यांनी आढावा आज घेतलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेडचा आपला जो काही परिसर आहे त्याला पूर्ण आपण सी सी टी व्ही कॅमेराने बंदिस्त केलेला आहे. प्रत्येक को कानाकोपरा या ठिकाणी आपल्या या सी सी टी व्हीच्या सर्वेलन्समध्ये आलेला आहे. त्याचबरोबर सुरक्षा रक्षकांचीही जी संख्या आहे ती वाढवण्याची आम्हाला आश्वासन डीन सरांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर जी आमची स सेंट्रल जी संघटना आहे मार्ड म्हणून तिच्यामार्फत जी डी एम ई आरमध्ये आमची एक मीटिंग झाली त्याच्यामार्फत जे कमिशनर सर आहेत त्यांच्यातर्फे पूर्ण महाराष्ट्रामधले जेवढे मेडिकल कॉलेज आहे त्याचा एक सिक्युरिटी ऑडिट करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर त्याच्यासंबंधी पण आज बाकीच्या गोष्टींची पूर्तता करण्यात आलेली आहे.
Jagruti, general secretary of MARD. ठीक. तर आपली जी घटना ही आपल्या सर्वांना मा माहिती आहे. त्या घटनेशी आपल्याला फक्त आपण आपली जी स्ट्राईक आहे ती कंटिन्यू ठेवणार आहेत. जोपर्यंत त्या पीडिताला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत आपली ही स्ट्राईक कंटिन्यू राहणार आहे. आपल्या सर्वांनाही माहिती आहे की त्या जी पी जी रेसिडेंट होती ती J R to T B चेसची डिपार्टमेंटची resident होती. तिला ती तिची थर्टी सिक्स अवर्सची ड्युटी करून त्यानंतर तिच्यासोबत हा अन्याय झालेला आहे. पण त्यानंतर ती घटना होऊन चार ते पाच दिवस झाले आहे, पण तरीही त्याच्यावरती काही पुरावा अजून काहीच नाही आहे, काही इम्प्रूव्हमेंट काही नाही आहे. स्ट्राईक केल्यानंतर गव्हर्मेंट ही हक हक्क देते की आता सी बी आयची इन्क्वायरी होणार, पण ती इन्क्वायरीनंतर जशी चालू होणार त्याच्या आधीच त्या लोकांनी फॅब्रिकेशन म्हणजे काय, जे पुरावे आहेत त्यांना नष्ट करायचा प्रयत्न करणं चालू केला. म्हणजे काय, जी जिथं जी घटना झाली, जो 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 सेमिनार हॉल होता त्यांना त्यांनी पूर्ण रिकन्स्ट्रक् रिकन्स्ट्रक्शन चालू केलं. त्या त्यानंतर त्याचा व्हि व्हिडिओसुद्धा त्याला आपल्याला माहिती नाही आहे. आणि त्यानंतर जर पी एम पण जे होतं त्याला आपण पोस्टमॉर्टम जे म्हणतो तेही असे पुरावे आहेत की ते व्यवस्थित केले गेलेलं नाही आहे. तर सध्या तर आमची मेन मागणी ही आहे की त्या पीडितासोबत न्याय व्हावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही घटना जशी आता बंगालमध्ये झाली, ही घटना आपल्या महाराष्ट्रात नको, आपल्या कॉलेजेसमध्ये नको, म्हणून आमची ही स्ट्राईक कंटिन्यू आहे. तर आम्ही आमच्या जे आमचं जे डिपार्टमेंट आहे, आमचं जे कॉलेज आहे, आम्ही मागण्या ठेवलेलं आहे की आमचं कॅम्पस जे आहे ते सिक्युअर्ड पाहिजे म्हणून. तर ते आमच्या मागण्या लक्षात ठेवून आमच्या जे डीन आहेत त्यांनी ते जे कार्य आहे ते चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला भरपूर साऱ्या गोष्टींची आश्वासन दिलेले आहे. तो आम्ही आता त्याचीच वाट बघत आहोत की कधी आमच्या जे मागण्या आहेत त्या कधी पूर्ण होतील आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमची स्ट्राईक आम्ही कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. मित्रो, आपण बघू शकतो डॉक्टरांना एकीकडं आपल्याकडं देव मानलं जातं. डॉक्टरकडं आपल्याला जर काही झालं तर आपण त्वरित त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये जात असतो आणि डॉक्टरांना देवाची उपमा दिली असते. पण हे जर देव म्हणजे डॉक्टर जर सेफ नसतील तर बाकीच्या लोकांचं काय होणार, हा प्रश्न सर्वात मोठा आहे. त्यामुळं या आपल्या डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी C C T V cameras, त्या ठिकाणचं जे प्रशासन आहे ते पुरावे नष्ट करण्याचं काम करत आहे, असा प्रकार आता पुढे आलेला आहे. आणि यानंतर हा प्रकार कुठल्याही दुसऱ्या राज्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय असेल किंवा अजून कुठलं महाविद्यालय असेल यामध्ये असा प्रकार घडू नये अशा पद्धतीची प्रोटेस्टच्या माध्यमातून त्यांनी प्रशासनाकडे विनंती केलेली आहे. कॅमेरा पर्सन कॅमेरा पर्सन उद्धव नोराडेसोबत मी अमोल खिलारे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड.